Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी व कुरुंदवाड परिसरातील कोणे गँग 6 महिन्यांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी व कुरुंदवाड परिसरामध्ये गुन्हेगारीमुळे सामाजिक स्वास्थ्याला धोका निर्माण झाला आहे. या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोणे गँग या कुख्यात टोळीवर कडक कारवाई करत 6 महिन्यांसाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. टोळी प्रमुख शुभम संजय कोणे आणि त्यांचे सक्रिय सदस्य अर्जुन महेश निवाते, चैतन्य उर्फ गणेश जटाप्पा माळी व विशाल नरसिंग जाधव यांनी परिसरात दहशत निर्माण केली होती. या गुन्हेगारीच्या वाढत्या कृत्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये भयाचे वातावरण निर्माण झाले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक व कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 अंतर्गत या टोळीच्या हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज विभाग यांनी सखोल चौकशी करून अहवाल सादर केला. चौकशी दरम्यान आरोपींना आपली बाजू मांडण्यासाठी संधी देण्यात आली. तथापि टोळीच्या कृत्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण होत असल्याचे स्पष्ट झाले. कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांचे जीवित व मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी, सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी हद्दपारी प्राधिकारी तथा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी 29 जानेवारी 2025 रोजी कोणे गँगच्या प्रमुखासह चार सदस्यांना 6 महिन्यांसाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.